Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने राज्य शैक्षणिक व प्रशिक्षण परिषद पुणे या कार्यालयामार्फत राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी तालुकास्तरीय प्रशिक्षण कार्यक्रम इयत्ता सहावी ते बारावीच्या शिक्षकांचे व मुख्याध्यापकांचे प्रशिक्षण या वीस तारखेपासून सुरू करण्यात आलेले आहे. सध्याचा काळ हा बारावी व दहावीच्या परीक्षांचा काळ आहे. या दरम्यान बोर्डांच्या परीक्षा सुरू आहे आणि या पिरियडमध्ये प्रशिक्षण लावणे म्हणजे या सरकारचे डोके ठिकाणावर आहे का अशीच म्हणण्याची वेळ आहे. आणि आमच्या सर्व शिक्षक लोकांमध्ये याबद्दल प्रचंड संताप आहे. कारण याच्यासाठी की पेपर रोज पेपरला जाणे, परीक्षा घेणे आणि दुपारून वर्ग घेणे, सोबतच दहावी आणि बारावीचे आता जे परीक्षा झालेल्या आहेत त्यांचे पेपर तपासणे, यांचा सर्व कार्यक्रम हा व्यस्त कार्यक्रम या शिक्षकांसमोर आहे. अशा बाबीमध्ये शिक्षक गुंतलेला असताना त्याला प्रशिक्षणाचा त्याच्यामागे कार्यक्रम लावून म्हणजे नाहक पद्धतीनं त्रास देण्याचा हा प्रकार आहे. याला कुठेतरी पोस्टपान केलं पाहिजे ही आमची मागणी आहे.